टाळ्यांचा गजरामध्ये आदरणीय यानंतर शेतकऱ्यांचे फायरब्रँड नेते म्हणून ज्यांची ओळख आहे ते सन्मान्य नामदार पाशा पटेल साहेब जरा हात वरती करून टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये आदरणीय पाशाभाई भाई पटेल बाबानो तुमचा उत्साह जर बघितला तर पस्तीस मिनिट शिल्लक आहेत खर तर नरेंद्र पाटील साहेबांनी खूप बोलायला पाहिजे होतं का तर ज्यांच्या वडिलाच्या त्यागातून सगळ्या मराठा समाजाला न्याय द्यायचं काम ज्या कुटुंबांनी केलेलं आहे असं म्हणजे अण्णासाहेबाला मराठा समाजाचं दैवत म्हणायला काही हरकत नाही एवढं मोठं काम त्या माणसांनी केलं आणि त्यांचे सुपुत्र आपल्यासमोर इथं बोलत होते म्हणजे रामभू किती नशीबवान आहेत बघा की नरेंद्र पाटील आले आणि पाशा पटेल बी आले आम्ही मस्करीत बोलत होतो आमच्या तिघाची वेगळी मस्करी होती पण तिथंच थांबली खर तर राम शिंदे प्राध्यापक होते राम शिंदे मला वाटतं पंचायत समितीला सभापती होते मंडळी हा बरोबर आहे तर मला मुंडे साहेबांनी सांगितलं की जरा तुम्ही जामखेडमध्ये दौरा वाढवा म्हणजे काव साहेब तर म्हणले तिथं एक राम शिंदे नावाचा प्राध्यापक आहे आणि त्यांची मिसेस सभापती आहे आपणाला एक राष्ट्रीय पातळीवरचा नेता या पोरातून तयार करायचा <प्रागा> आहे आणि मग मी किती बार आलो होय सलिय किती बार आलो मी आणि तुम्हाला का बरं गोंद तर माहिती आहे का हे मोठं होणार आहे म्हणूनच तर आमच्या लोकाला लवकर कळत नाही आणि म्हणून तेव्हा मी एवढ्या चक्रा मारल्या आणि मग रामभाऊला त्या काळात दोन हजार नऊची जी उमेदवारी मिळाली त्यावेळेस मी आमदार होतो रामभोईच्या आमदार निवासवर माझं हो माझ हो अर म्हणलं तुमचं तिकीट तुमच्या किशात आहे मुंबईत हो नका गावात जावा पण रामभाऊला खरं वाटलं नव्हतं का तर ते शेवाळ्याला भीत होते हा तर मी म्हणलो शेवाळ्याला द्यायचं नाही होत पुन्हा बघू तर आता तुम्हाला दिल्लीचा नेता तयार करायचा आहे आणि ते शब्द खरं ठरला की पुन्हा तेच राम शिंदे या राज्याचा गृहमंत्री झाला एवढं मोठं स्वप्न मुंडे साहेबांनी बघितलं होतं अरे जरा थांब की तुला कशाला गुदगुले हो बघितल्यानंतर मला स्वप्नात सुद्धा वाटलं नाही कि शेवाळे वकील साहेब स्टेज वर येतील मला शॉकच बसला ते जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्राध्यापक मधुआबा कुठे गेले हा ते बी दिसले म्हणजे राम शिंदेच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवलेले तीन उमेदवार स्टेजवर हो आहेत थांबा पुढच्या निवडणुकीत इथं ही सभा जर झाली तर पुढच्या निवडणुकीच्या राम शिंदेच्या प्रचाराला रोहित पवार सुद्धा या स्टेजवर राहतील काळजी नका करू असाय चमत्कार राम शिंदेचा आहे मला शेवाळेकडे बैठल्यानंतर गुदगुल्या झाल्या का बर गुदगुल ते आपलं दोस्त आहे म्हणून तुम्हाला परवा इंग्लंड मध्ये एक इलिझाबेथ टेलर नावाच्या हिरोईनचं लग्न झालं लग्न होत अकराव आणि ती बी पहिल्या नवऱ्या बरोबर पत्रकारांनी विचारलं कि अकरावर लग्न पहिल्या बरोबर कस काय ते म्हणजे दहा बघितले सगळे हरामखोर सारखे होते म्हणून पहिल्यावर अन्याय नको म्हणून अकराव्या बरोबर लग्न केलं त्याच साहेब सुन <laughs> <laughs> सगळं स्टेज बघितलं मी स्टेज माझ्या मागे ते राळेभात बसले ते नाही नाही ते नाही दुसरे बारा वर्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते ते तापकीर कुठे हा ते राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीवर <laughs> तिकडे गेलेत <के> म्हणजे <laughs> राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाल्यानंतर बारा वर्ष हा माणूस राष्ट्रवादीतला तो सोडून राम शिंदेच्या स्टेज येतो राळे भात सारखा प्राध्यापक जे की राम शिंदेच्या विरोधात निवडणूक लढून या तालुक्यामध्ये राम शिंदे पेक्षा तीन हजार मत जास्त घेतलेला माणूस अरे स्टेजवर येतो याच्यात ये कुठतरी पाणी मूर्त ह्याच्यात पाणी एकच मूर्तय ही लढाई भूमिपुत्र विरुद्ध राजपुत्र सुरू झालेली आहे आणि तुम्ही सगळेजण तुम्ही सगळेजण भूमिपुत्राच्या सोबत आहे आणि राजपुत्राचं टंबरेल वाजवणार आहे हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे ते दोन तीन मुस्लिम कार्यकर्ते म्हणले हमकुड राहते केवड रे बे तू मग मुसलमानानं भेळायचं काही कारण नाही हे शब्द जे काँग्रेसवाल्याचे येतात ना निवडणूक आल्यावरच येतात पहिले येत नसतात तुम्हाला गम्मत सांगतो एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जोळ जीव देत नव्हती एके दिवशी रात्री दोन वाजता एक चोर आला चोर घरात आल्या आल्या म्हातारी ठना ना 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 बोंबरली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली आता म्हाताऱ्याचं काम काय कि त्या चोराला शिव्या देणे मारणे ते म्हातारा तसं केलं नाही त्या चोराला म्हणलं दोन चार महिन्यात एकदा येत जा तू आल्याशिवाय हि माझे गळ्यातच पडणार नाही तस हे हरामखोर काँग्रेसवाले मुसलमान आपल्या गळ्यात पडाव म्हणून अ म्हणता अरे कोण काही करत नाही मी पाशा पटेल पंचवीस वर्षापूर्वी मी भारतीय जनता पक्षामध्ये आलोय मी कुठे पाशा पटेल मी कुठे तर मी राज्याच्या कृषी मूल्याचा अध्यक्ष आहे या राज्यातले शेतकरी जे शेत माल पिकवतात त्याच्या मालाचा उत्पादन खर्च काढून दिल्लीला कळवायच्या महत्वाच्या आयोगाचा अध्यक्ष एका मुसलमानाला केले भाजपनी मला काय करायला पाहिजे होत मला हज कमिटीच अध्यक्ष करायला पाहिजे होत मला वक्फ बोर्डच करायला पाहिजे होत काही न जमलं तर कब्रस्तानच करायचं होत तिकडं करायला पाहिजे ना अरे तिथं केलं नाही तर तुमच्या सगळ्याच्या कष्टाच्या मोबदला द्यायच्या आयोगाचा अध्यक्ष मला केलंय याचा अर्थ कर्तत्व असले की न्याय मिळत असले कोणी पक्ष असले भारतीय जनता पक्षाचा मी अभिमानानं सांगतो दुसरं एक पद आहे जे तुम्हाला कुणालाही माहिती नाही काय पद आहे मला अरे दोन हजार पन्नास ला या पृथ्वीवर दोन डोळे दोन कान दोन हात दो पाय अशी आकृती शिल्लक राहायची शक्यता नाही म्हणजे मानव जात पृथ्वीवर राहायची शक्यता नाही अशी परिस्थिती तयार झालेली आहे या परिस्थितीमध्ये ही मानव जात वाचवायची कशी जगामध्ये पहिला प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुरू आहे एक टास्क फोर्स तयार केला मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांनी आदरणीय एकनाथ शिंदे आदरणीय देवेंद्र फडणवीस आदरणीय अजितदादा पवार ती गाणी मिळून एक टास्क फोर्स तयार केला त्या टास्क फोर्सचं नाव ऐका जरा चीफ मिनिस्टर एनवायरमेंट सस्टेनेबल डेव्हलपमेंट टास्क फोर्स याचे अध्यक्ष आहेत एकनाथ शिंदे आणि या अशा महत्वाच्या टास्क फोर्सचं कार्यकारी अध्यक्ष कोण आहे त्याचं नाव पाशा पटेल आहे काय दिलं पाशा पटेल नाही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हो पासष्ट वर्षात ज्या हरामखोर काँग्रेसवाल्याने शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना ती मेघ काढायसाठी मोदी साहेबांनी सात लोकांची कमिटी केली आहे आणि त्या सात देशातल्या सात लोकांपैकी एक नाव पाशा पटेल आहे माझे चौदा समितीवर आहे भारतीय रामभाऊ भारतीय जनता पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद असत पर्या देशात एक माणूस आहे एक माणूस आणि चौदा पद असलेला मी एकमेव पाशा पटेल आहे त्याच्यामुळे काँग्रेस वाल्यानो मुसलमानाला आता गरज नाही मुसलमानानो तुम्हाला काँग्रेसने काय दिलंय आझादी के साठ साल मुसलमान बेहाल नोकरी में दो टक्के पचपन टक्के हमाल और पंजा तेरा र या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजाने मुसलमान हा नाज करून टाका या माहिला दे जा अरे आम्ही काय येडे हो का आम्हाला कळत नाही अरे का रे आम्हाला सगळं कळलं रे आता कोणा कोणाकोनाची जिरवायची आमचं लक्षात आलेलं आहे आणि म्हणून या देशातल्या मुसलमानाने तेवीस टक्के मुसलमान बंगालमध्ये आहेत बंगालमध्ये काँग्रेस संपले सत्तावीस टक्के मुसलमान उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस तिथले संपली तीस वर्षात बंगालमध्ये आणि यूपी मध्ये काँग्रेस एवढ्या मोठ्या संख्येनं मुसलमान असताना आली नाही त्याचा अर्थ मुसलमानाने या देशातली काँग्रेस संपवायचं ठरवलेलं आहे तुम्ही सुद्धा वीस तारखेला या तालुक्यातलं काँग्रेस नेस्ट नाबूद करा जर तुम्हाला जगायचं असेल तर ज्याला ज्याला जगायचंय त्यांनी कमळाला हाना आपल्या काही बापात जाणार नाही आणि म्हणून तुम्हाला सांगतो मला वाटायचं सा कि रामभाऊच कस होईल पुढे तर लई मोठी ताकद आहे पण ते प्राध्यापक घायला बघितलं मी ते लई बेकार माणूस आहे ते राम तुम्ही एक घाया तिची वाट लावली ठेवत नाही त्या प्राध्यापकाचा खेळ कसं माहितीये का आमच्या जिल्ह्यात एक एस पी होता त्यांना म्हणायचं एक हात मे गीता आणि दुसऱ्या हात मे जीवता तस ते तुम्ही त्याची काळजी करू नका आणि मग सगळ्या तालुक्यातले सगळे पुढारी सगळ्या जातीचे पुढारी आणि सगळे मागच्या बारला राम दिंडी काढायला हलते गरज सुद्धा कसा गुटगुटीत मा सगळे सगळे पवारकर गेले होते देवाची आळंदी म्हणून पण ह्यांच्या लक्षात आलं अरे देवाची आळंदीला नाही पोचलो आपण चोराच्या आळंदीला पोचलोय आणि म्हणून सगळ्याचा ब्रह्मनिराध झालाय आणि म्हणून सगळ्यांचा निकाल बघायची गरज आहे का निकाल ऐकलं ना ते रोहित पवार म्हणलं मग उसाच काय माझ्यासारखं एक जण होत मन त्यानं बायकोला म्हणलं मन बायको म्हणती मन मै नाही पैदा होता था तू किसे कर लेता था बायको नवऱ्याला म्हणले मन मी जर जन्मल नसते भाड्या तर कुणाला करून घेतो त्रास माझ्यासारखं कडू होत म्हण त्याने म्हणलं तुझ्या मायला करून घेतलो अरे ऊसाची धमकी देतो का मी आम्ही आता बांबू आणले उसाला बांबू लावायचं काम करायचं नरेंद्र पाटलांनी सांगितलं तुम्हाला मी कोण आहे ते माझं भाषण पहिलं सांगितलं अरे तुम्हाला एक नवीन पीक द्यायला आलोय मी कुठला पीक हा आणि ते बी गिरीश लावून ठेवायचं बापू आय काळजी करू नका तुम्ही ऊसाची भीती आम्हाला नाही दाखवायची अरे एक हेक्टर ऊस लावलं तर दोन कोटी लिटर पाणी लागतय एक हेक्टर बांबू लावलं वीस लिटर पाणी लागते मला पाणी कमी मेहन आणि उत्पन्न जास्त आहे त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा ते म्हणाल बांबू पासून का करता येते लई करता येते तर कही में सोजूर, सोजूर तो नहीं। ते लई मावल्या बसलेत म्हणून मी सांगत नाही माझं तोंड हलकट आहे काहीतरी काही बोलून जाईल तिच्या आईला पण मी सोजवळ सोजवळ बोलतो बोला बेकार बोलत नाही तर मी हायच बेकार पण आता बोलायचं नाही एक गोष्ट लक्षात ठेवा नरेंद्र पाटलांनी सांगितला की पाशा पटेल एक पीक आणलाय होय हे माझा चष्मा आहे त्यांनी पहिलंच सांगितलं ते दाखवतेत म्हणून काही लोक मला काय म्हणतात की अरे सदुसष्ट वर्षाच्या वयामध्ये असलं पोरा सोरा ठारक फॅशनेबल चष्मा कशाला घातलाय तुझं वय कमी झालं काही मी मला वय कमी झालं नाही आणि मी काही तरुण नाही तरुण होणार नाही हे बांबू हे चष्मा फॅशनेबल नाही हे चष्मा माझ्या शेतातल्या तयार झालेल्या बांबूचा चष्मा हे लोखंडाचं नाही हे प्लास्टिकचा नाही आता आमच्या शेतकऱ्याला काँग्रेसने आमची जी जिरोली ती जे खुट्ट हल्लाय ना ते उपसायचं आणि त्यांच्या ठोकायचं काम करायचंय आणि म्हणून बांबू पासून काय होते खर्च आता मला वेळ नाही मी बघा घड्याळ दहा हजार आहे माझी माय ऐकलं का शेतकऱ्यानो तुम्ही आता भ्यायचं काही कारण लक्षात ठेवा फक्त आता पंधरा मिनिट शिल्लक आहेत आपल्या उमेदवाराला बोलावं लागेल बरोबर आहे का मला क्यू यू की बातमी होईल उद्या आमदारलाच बोल अस काहीतरी होईल आणि म्हणून पूर्ण मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर आणि संख्या बघितल्यानंतर एक शंभर टक्के अरे तुम्ही काय ये का तुम्हाला पैसा पाहिजे तुम्हाला विकास पाहिजे बारामती कशात झाली बारामती झाली दिल्लीची मुंबईची तिजोरी त्यांच्या हातात होती म्हणून मी आज रोहित पवारला सांगतो रोहित पवार या तालुक्याचा विकास पैशाने होणार आहे पैसे कुठे आहेत दिल्लीत दिल्लीत पैसे कुठे आहेत तिजोरीत तिजोऱ्याला कुलूप आहे कुलपाला किल्ली आहे कमळाची पैसे आहेत पर कमळाचं आहे माय तुतारीची किल्ली घातल्यावर कुलूप उघडत नाही ते कमळाचीच कुल्ली घालावं लागणार आहे आणि म्हणून ऐका वीस तारखेला मतदान आहे तेवीस तारखेला निकाल आहे आणि पंचवीस तारखेला राम शिंदे नामदार होणार आहे आणि म्हणून तुम्ही ही लढाई राजपुत्र विरुद्ध भूमिपुत्र या लढाईमध्ये तुम्ही विजय व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो इतना थांबतो जय हिंद जय भारत धन्यवाद